या जात्यावरच्या ओवीमधून या स्त्रीने भाचीच सून म्हणून करून आणण्याचा निश्चय केलेला आहे. लग्न ठरलेलं आहे आणि भावाजवळ एक प्रकारे ती बहिणीच्या नात्यानेही हट्ट करताना दिसते आणि विहिणीच्या नात्याने देखील हट्ट करताना दिसते. पाहूया या जात्यावरच्या ओवीमधून ती काय म्हणते. इवाई सौदागीर मपल्या बोलीला संभाळ, शेवंतीच्या येळण पाय धुयाला घंगाळ. इवाई सौदागीरा मागते जानोशाची माडी, रस्त्यावर उभी माझी खजिन्याची गाडी. खानदेशाचा सोडून सोयरा वऱ्हाडाचा केला, माझ्या राघोबाला हुंडा गुजराती आला. लग्न ठरत आहे आणि लग्न ठरताना ही विहीण व्याह्याला काय म्हणते आहे की माझ्या शब्दाची किंमत ठेव. ज्या वेळेस नवरदेव मांडवात येईल तेव्हा पाय धुण्यासाठी त्याला घंगाळ पाहिजे, तसेच जानवस घरासाठी म्हणून चांगले घर पाहिजे. याचबरोबर या ओवीमधून ती असं व्यक्त करते की मी हा जो सोयरा केलेला आहे तो खानदेशातला नसून वऱ्हाडातला आहे आणि माझ्या राघोबाला त्यामुळे हुंडा गुजराती पद्धतीचा आलेला आहे, असे मनोगत तिने या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त केलेले आहे. जरी जुने नाते नवीन झाले आणि भाऊ बहिणीचे रूपांतर व्याही विहिणीत झाले तरीसुद्धा लग्न ठरताना ठरवताना कशा प्रकारे बोली केली जाते, ती बोली कशी सांभाळावी लागते, अशा प्रकारचा विचार या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होताना दिसतो.